तर बघू शकता आपण खाली जायचं असेल तर आपल्याला रस्ता दिसत नाही आणि हा एकच रस्ता दिसत आहे. पण हा रस्ता वाटत आहे त्याचं कारण असं आहे की याच्या एका साईडला सुद्धा दगड आहेत आणि दुसऱ्या साईडला सुद्धा दगड आहे. त्याच्यावरून असं वाटत आहे की हा रस्ता आहे त्या गावाला जाण्यासाठी आणि धुकट ज्यावेळेस पडतं त्यावेळेस ते ह्या रस्त्यावरनं जात असणार आहेत आणि ह्या रस्त्याचा ह्या रस्त्यावर प्रवास करत असणार आहेत. बघू शकता तुम्ही आपल्या इथं बघू शकतो, दाखवत आहे वाघाच्या.
वाघाचे नक्की हे बघा, हे बघा मागे.
तर बघू शकता इथं आपल्याला जाताना वाघाच्या नक्या दिसलेल्या आहेत, म्हणजे त्यानं जे पाऊल खूण आहेत त्याच्या,
हा ते येतो ना वरती, आणि ज्यावेळी त्याला कुत्रं बित्र दिसलं तर तो पायानं असं मागं उकरतो उकरतो.
हां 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 जर ते त्याच्या पायाचे जे वन आहेत ते दिस. रस्ता कसा आहे पुढे दिसतोय का रस्ता? तर बघू शकता हे दोन रस्ते आहेत, एक एक रस्ता इकडे गेलेला आहे आणि हा रस्ता एक खाली गेलेला आहे.
तिकडे गेला, इकडे गेला, इकडे कुठे गेला?
तर मला वाटतं हाच रस्ता असेल हा खाली जायचा आहे. तर बघू शकता जाण्यासाठी मार्ग सुद्धा नाही आणि खूप रिस्क म्हणजे फुल रिस्क आहे या रस्त्याने जाण्यासाठी, पण तरी सुद्धा आपण
अरे लाईट लाईट नाही रे इथं.
बघू शकता बघू शकता तुम्ही, म्हणजे आधार घेत घेत खाली जावं लागत आहे, कारण जाण्यासाठी सुद्धा रस्ता नसल्यामुळे.
अरे हिनी घरी कशी बांधली असतील रे?
तर मित्रांनो फायनलमध्ये आपण त्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे गाव दिसत आहे, हे आता एक पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. आपण बघू शकता हे माझे मित्र आहेत आणि मित्रांना घेऊन हा प्रवास आपण करत आहे. तर ह्या गावचं जे लोकेशन आहे आणि ह्या गावच्या ज्या काही समस्या आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघू शकता हे गाव आहे किती सालापासून इथं म्हणजे स्थापन झालेलं आहे
हे गाव आत्ता इथं बघा, आत्ता वरती आम्ही त्याला हे चौथं वर्ष आहे. कारण झाली दोन तीन वर्ष ढगफुटीसारखा पाऊस झाला, दरी कोसळल्यात. मग खालती लोकं होती कोयना धरणाच्या खाली तिथं शेजारी, ती उठवली तर इथं आणून फॉरेस्टच्या ह्याच्यामध्ये बसवलं आम्हाला.
आणि या गावामध्ये लाईट बीट लाईटची सोय आहे
नाही, लाईटची सोय नाही. आता आम्हाला गेल्या वर्षी सोलरची लाईटची सोय झाली. आतापर्यंत आम्ही दिव्यावरतीच होतो.
आणि शिक्षणाचं शाळा बिळा शाळा इथं कुठं जवळ आहे?
शाळा आमची बाहेरगावी मुलं जातात. अंगणवाडी आहे पण अंगणवाडीसुद्धा मुलं नाहीत, कारण इथं अंगणवाडी आहे, इथं सुविधा नसल्यामुळं ती सातारा, खपोली अशी कुठं बाहेर बाहेर आहेत. आणि मोठी मुलं जी आहेत पाचवी, सहावी, सातवी, राजापुरी, ठोसेघर, सातारा अशी जातात.
तुम्ही काय करत आहात इथे?
मी अंगणवाडी सेविका आहे इथं.
हां, म्हणजे शाळा इथं जवळच आहे का अंगणवाडीची?
नाही, शाळा खाली आहे पण मुलं नसल्यामुळं मी खाली आता गावात जात नाही. कधीतरी अधूनमधून कार्यक्रम असला तर जाते, कारण यायची जायची सुविधा नाही मला. गव, अस्वली हे वाटायला खूप आहेत.
आणि आणि यायचा रस्ता हा एकच आहे का आता आलेला हाच रस्ता आहे?
हो, एकच पायवाट आहे फक्त. रस्ता रस्ता नाही आमच्या गावात, दुकान नाही आहे, लाईट नाही आहे, पिठाची चक्की नाही आहे.
तर बघू शकता आपण यांच्याकडून माहिती घेतली. आता आपण आजींकडून माहिती घेऊया की नक्की कसं काय आहे. आणि हे जे गाव आहे ह्या गावामध्ये फक्त आठ ते दहा घरं आहेत आणि फक्त नऊ ते आठ जण राहतात. तर बघूया आपण नक्की यांचा जीवन प्रवास कसा चालतो ते.
हो हो
तर आपण या आजींना विचारूया नक्की यांचा जीवन प्रवास कसा चालतो.
आजी.
आजी, आपलं घर आहे का?
हो, आपलं घर आहे.
अं, घरामध्ये काय गुरोबीर आहेत घरामध्ये?
गुरं गुरं नाही, काय नाही, काय कोंबडी चार आहेत, ती बी मरीन मेली का मरून मरीतनं वाचून चार तर कोंबड्या राहिल्या त्या फक्त. आणि खायला काय नाही. मोदी देतो राशन, ते निमेतलं निम्मं पण आम्हाला भेटत नाही आणि महिन्याचा महिन्याला बी परत नाही. अं, असं बिना अन्ना पाण्याचं असली झाडं बिडं क- खाण्या खाया खाण्याची वस्तू का असेल ती भाजी बिजी आणून मग करून अं, कशी तरी आपला दिवस काढायचं.
पण तुमचा जर उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर कसं चालतं? शेतीवरती तुमचं कुटुंब चालतं का काय करता तुम्ही?
शेती होती की, पण खाली गाडून पुरून गेली ना. आम्हाला वर अं, रेडवीमध्ये बातम्या आल्या आता. आमच्यामध्ये रेडवी आहेत की लास्पीकर आहे आणि काय काय घेतलेलं आहे, पण ते इथं हे असलेलं आहे तर वर चालत नाही आणि जनरेटर आहे ते बिघडलेलं आहे. आणि इथनं उचलून न्यायचं म्हटलं तर गाडी पैसे द्यावा लागतात आणि मग ते नीट करून आणलं आणि पैसा हातात असला तर, आणि पैसा नसला तर मग ते पडूनच राहतं या.
आणि अचानक जर तुम्ही आजारी बिजारी पडला तर तुम्ही दवाखान्यासाठी जवळ कुठे जाताय? तर जवळपास दवाखाना कुठे आहे?
तो सगर.
ठोसे घर.
हां, सरकार सरकारीमध्ये.
तो म्हणजे तुम्हाला चालतच जायला लागतं.
हां, चालतच जायला.
जरी अचानक जास्त त्रास होत असेल किंवा सिरियस पेशंट असेल तरी तुम्हाला चालतच जायला लागतं.
चालतच जायला लागतं. मग काय करणार, हे असंच चाललेलं आहे. आ- आणि क- जर बाजार करायचं म्हणलं तर काय विकावं, काय कमवावं, काय नेवावं, काय बाजारात द्यावं, यातलं काहीच नाही आम्हाला भेटत. असं आहे.
आणि शेती काय येते इथं? शेती काय पिकते? शेती
शेतीला आहे का तुम्हाला दिसते का शेती? आम्हाला चार वर्ष का झाली तर इथं येऊन शेणी. मोदी देतोय तेवढं चटणी मिठाभर आपलं कसं तरी रागडायचं. चटणी मिठाभर कालवण भेटत नाही, भाजी दुसरी बाजारची भेटत नाही, काय नाही. कुणाचं तरी आपली नोकरीला गेलं, एखादं चांगलं माणूस असलं आणि नोकरीला लावलं तर तिथं गेलं तर चार पैसा आलं तर सहा महिन्याची मिरची भरायची तेवढी.
आणि तुमची मुलं काय करतात?
मुलं काय करते ते शाळेलाच आहेत अजून.
लहान आहेत शाळेला?
हो, लहान आहेत.
शाळेला म्हणजे इथं जवळ शाळा आहे सांगितलं. प्रकारे आपण दुसरं घर बघितलं. अशा प्रकारे आपण प्रत्येक घराची माहिती घेणार आहे. हे आपलं आता तिसरं घर आहे आणि हे आजोबा हे बाबा इथं बसलेले आहेत. या बाबांना विचारूया की नक्की इथं म्हणजे यांचा उदरनिर्वाह किंवा हे कसे इथं राहतात ते. आणि इथं जर बघायला गेलं तर इथं लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही.
पान नाही.
आणि तुम्ही बघू शकता. तर या बाबांना विचारूया आपण. बाबा, इथं तुम्ही कसं म्हणजे कसं चालवता हे कुटुंब, तुम्ही उदरनिर्वाह?
कसे आपले पान बाहेर जरा आणून डोक्यावर पितो.
काहीतरी दिवस काढायचा चार दिवस वैरणीने का घर खाली जिमनी गेल्या.
वर वर पहिलीच घर खाली ती बरेच दिवस झाले.
म्हणजे आजी जर तुम्हाला इथं पाण्याची सोय, पाणी आणायचं असेल तर तुम्हाला कुठून आणायला लागतं पाणी ते?
कुठं इथं कुठं आणायचं? गावाने फोडलं म्हणजे तसंच राहायचं नाही. या वाघाचं धरले होतं काल परवा.
म्हणजे ते अंतर किती जवळच आहे का आपलं?
होते काय अंतर होते वाटण आला होते.
लांब आहे, लांब तिकडे तिकडे गहू असोडी कोणी जात नाही सांभाळायला.
हां.
आणि हे घर आहे का तुमचं?
घर आमचं.
हे घर दाखवू शकता तुम्ही.
या
तर बघू शकता या आजींचं आणि या बाबांचं घर आहे आणि ह्या घरामध्ये आजी आणि बाबा राहत आहे. तर हे घर बघू शकता आतून असं आहे. आणि लाईट म्हणजे कसलीच लाईट घरामध्ये नाही.
ती शिरवळ करून आले आहे, बारकीने बसवली होती तेवढी मध्ये गेली आणि नेल्या कोणी चोरून बाहेरले.
हां हां तर बघू शकता हा प्रवास, हा यांचा जीवन प्रवास असा आहे. ह्या घरामध्ये लाईटसुद्धा दिसत नाही
हाय काय राहायचे मार्ग आहे का?
आणि राहण्यासाठी जर बघितलं तर पूर्ण सगळं तुम्ही बघू शकता अडचण खूप आहे. घरामध्ये खूप अडचण आहे. ह्या घरामध्ये तुम्ही बघू शकता हा असा अडचण प्रवास आहे. आणि शाळेत जायचं म्हटलं तर शाळा जवळ आहे नाहीत ना?
नाही, देवळात खाली या घर आहे ना तिथं शाळा आहे. ती कोण गुरुजी येतो का नाही का वाचले गुरुजी येतो काय, पण पोर बाळ खाली लांब जायत नाही कोणी. एकच घर आहे.
डोंगरण लई खाली जायला.
आणि तुमचे मुलं काय करतात?
आमची नातुंड सात आठ ह्याला कुठं शाळेत अशी घातलेली लांब लांब शाळा नाही.
हम्म, हम्म. घरांची माहिती घेतली, तशीच आपण आता चौथ्या घरात सुद्धा माहिती घेणार आहे की नक्की ज्यांचा जीवन प्रवास आणि कसं काय असतं. बघू शकता हे घर आहे आणि याच्यावर एक सोलार प्लेट दिसत आहे, याच्यावरती लाईटची सोय होत आहे फक्त. बघू शकता हे असं घर आहे. तर आपण आजींना विचारूया नक्की आजी हे आपलं घर आहे का?
हम्म, हो.
हो, हे माझं घर आहे.
तर कसं काय आहे आपला जीवन प्रवास कसा चालतो इथं?
जेवण कसलं हे कृती सगळं
अरे बाबा, ही कृती सगळी तशीच आहे का, पात आहे का काय आहे? खाली जमीन आमची पडून गेली गा आणि त्या पाच पोरं मला आणि का अंग शेतीमध्ये शेतात गेलो तर दोन कासूने मला हला केला. तिथनं उचलून डालग्यात घालून मला घरी आणलं आणि तिथनं साताला दोन महिनं सिव्हिलला होतो. आणि पाच पोरं माझी, गुरं वासरं माझी, पोरं बाळे नकावली माझी व आणि त्यासनी खायला नाही, लोकांची सावकरी काढली मी पैसे आणि मला दवाखान्यात घालवलं. आणि तिथनं आता अं, पोरं इथं नोकरीला नाही काय नाही, सगळं आम्ही इकडंच आणून खातो. शेत नाही, भात नाही, काय नाही, गुरु वासरं नाही, काय नाही.
सगळे हॉटेलला आहे.
आणि तुम्हाला जर असं म्हणजे आजारी पडला अचानक तर जायचं म्हटलं तर तुम्हाला डालग्यातनंच न्यायला लागतं.
डालग्यात नेतो मी तिथं.
मग ते नेताना किती दोन तीन दोन
चौघजणं गडी लागते त्याला.
चार डाल डाल
आणि ह्याच रस्त्याने प्रवास करतो जो आत्ता रस्ता होता तो.
आम्ही खाली जावं होतो ह्या तलावाच्या काठाला खाली.
आता हे आहे ते दोन वर्ष झाले तर आम्ही खाली होतो तळाला.
आता दोन वर्ष झालं फारच नाही, इथं आम्हाला नेलंय बरं.
हां.
तळाला आम्ही असताना ते हे केले, हला केलेलं आहे. त्यामुळे त्या डोंगराने येऊन इथं दूध गाडी आहे, ते दूध गाडीने आम्ही खाली पोच केली.
सातारा नेलं,
आणि अचानक जर प्राण्यांचा वावर गावामध्ये झाला तर तुम्ही काय करता म्हणजे अचानक?
काय करणार इथनं आता लय सिरियस असेल तर इथं उचलून वर न्यायला लागते चाळकेवाडीमध्ये, त्याच्यावर गाडी नाही.
उचलूनच न्यायचं.
म्हणजे आणि जर एस टीनं प्रवास करायचा म्हटलं तर
एस टीनं चाळकेवाडी,
काय काढी आम्हाला गाडी नाही,
चाळकेवाडी.
तुम्ही वर आला ना
घोडं नाही, काय नाही.
हां.
जायकवाडीनं तिथं त्याच्यावर नाही एस टी, ती जांब एस टी आहे. ती
पावसाचा डेंजर रस्ता असेल जास्त.
पाऊस भयान भयान पाऊस.
पावसाळ्यावर लय पाऊस जबर अंदाज झालेला आहे. आता हे आमचं ब बरं का, ऐका ऐका जरा, आमचं आता या पुनर्वसनामध्ये आमचं आता चाळीस वर्षे झाले पुनर्वसन होते त्याला,
आम्ही सगळं घर गादी सगळ्या ओलं.
हम्म.
अजून गव्हर्मेंट काही दखल घेत नाही. आता जे घर फलाट सुरू केले पण अंदा आम्हाला माये शिमग्या पोहत आम्हाला इथनं बाहेर काढण्याची. आणि गवे सकाळी आम्ही शिक्षक आपला आहे ह्या गावचा, त्याने बघितले दहा गवे आम्ही बांबूची आळी लावलेली आहेत, त्यात दहा गवे आत होती. तर सकाळी साडेआठच्या सुमारला मग ती हल्ला केला, म्हणजे पुढे गेले तर हालत नाहीत, सगळी अंगावर येते ते. म्हणून आम्ही दुसऱ्या वाटेनं सकाळी झेंडावंदन करून आम्ही सकाळी दुसऱ्या वाट्यांवर आलेले सकाळी.
तर बघू शकता आपण, जसे आपण चौथ्या घराची माहिती घेतली, अतिशय वाईट परिस्थिती चाललेली आहे इथं. कारण इथं जर यायचं म्हटलं तर एकदम अवघड प्रवास आहे आणि एवढा अडचणीचा प्रवास आहे की जो यांच्यावरती म्हणजे खूप अवघड काम आहे. तर बघूया आपण ह्या आजींच्याकडून पण माहिती घेऊया आपण नक्की कसं काय असतं.
उठवर तुम्ही बोल, अशी समोर ये पुढं.
पुढे येऊ काळ्या.
हां ये, कोणी बोल नका, नका ओरडू नका, असू दे.
आज बघा आमच्या जिमनी गेल्या खचून पाण्याच्या लॉटरीमध्ये.
तर बघू शकता,
पाऊस झाला जास्त, डोंगर गेलं, जिमनीतनी जाऊन बसलं आणि त्या जिमनी गेल्या.
डोंगर गेले का
फारीट खात्यानं आम्हाला उठवलं आणि ह्या ठिकाणी आणून बसवलं. हां, आजपर्यंत आमच्या इथं आता आम्ही राहायला आलेल्याला तीन वर्षे झाली. तीन वर्षामध्ये आमच्या कुठलीच इथली दखल कुणी घेतली नाही. हां, आम्ही विकृती आणणे वीस रुपये चाळीस रुपये किलोनं आणून इथं खातोय. इथं कुठला वि व्यवसाय नाही. एक म्हैस आहे, तिचं थोडं दूध आहे, त्याच्यावर आम्ही आपली जगतोय.
म्हणजे तुम्हाला भाजीपाला आणायला जायचं असेल तर ते कुठे चालेल?
सातारा
सातारा. आणि सातारापासून प्रवास करायचं म्हटलं तर ते पण
हितपर्यंत ती कुठलीही अशी भेटली गाडी तर त्या गाडीने यायचं, नाहीतर मग यायचं आपलं असं.
शंभर रुपये तिकीट आहे.
म्हणजे मोठी गाडी येण्यासाठी प्रवास करायसाठी रस्ता नाहीच इथे,
काहीच नाही,
नाही नाही, शंभर रुपये तिकीट
पाऊल वाटच फक्त आहे इथे.
पाऊल वाट आहे आणि एक म्हैस आहे, तिला जायला सुद्धा रस्ता नाही.
आहे तिथनं.
तिथं बघा वर गेली असेल सडावर, ह्या बाजून अशी खास खळग्या बंद.
तुम्ही बघू शकता, आम्हाला रस्ता दाखवू शकता तुम्ही, हाच रस्ता आहे का तो?
ह्यो माणसांचा रस्ता आहे,
तुम्ही दाखवू शकता का? हा हाच रस्ता आहे ना, हा वरनं दिसत आहे.
नाही नाही, पुढे ती ते पुढे गेला होता त्या लांब टोकावर.
ह्यो माणसांचा आहे, त्या बाजूने तिकडे आहे, टोकावर गेला.
तुम्ही बघू शकता हे जो डोंगर दिसत आहे या वरपासून खालीपर्यंत चालत येण्यासाठी पाय पाऊल वाटत दिसत आहे आणि अशा प्रकारचे घरं आहेत आणि खूप अडचणीचा प्रवास आहे.
आणि ह्याच्या
तुम्ही बघू शकता, जशी आपण पाच घरांची माहिती घेतली तशी आपण ह्या सहाव्या घराची माहिती घेणार आहे. हे असे रान आहेत, ही रान दिसत आहे. आपण बघूया नक्की या रानामध्ये काय लावलेलं आहे. आता या रानामध्ये काय लावलेलं आहे?
हे अजून मोकळा आहे, ह्याच्यात काय नाही. ते वर नाच ना,
ह्याच्यात शेती करायची म्हटलं तर काय करता तुम्ही ह्याच्यात शेती?
ह्याच्यात गहू.
फक्त गव्हच येतं इथं, दुसरं भात ही काय नाही.
हा गहूच येतो काय नाही नाही भात बीत काय नाही.
आणि हे आपलं घर आहे का?
हां हे घर.
बघू शकता तुम्ही, हे सोलार ह्याच्यावरती लाईट लागत असेल ना, म्हणजे दुसरी लाईट नाही त्यामुळे ह्याच्यावरतीच लाईट.
हां सोलर. हां हे जीव सगळं.
आणि मनोरंजन जर करायचं म्हटलं तर कसं, म्हणजे टी व्ही माध्यम किंवा काय,
नाही हे नाही चालत, नुसती आपलं बल चालणार एक तेवढंच.
म्हणजे एक बल्बच फक्त चालणार.
हां तेवढंच, बाकी काही नाही. टी व्ही हे तुमचं काय रेडिओ यातलं काही नाही.
हे घर आहे का आपलं?
हां लाईट चालू केली
आणि जेवण बिवण करायचं असेल तर सगळं चुलीवरतीच होतं.
आता चलू चलू सगळं.
तुम्ही बघू शकता पूर्ण घातक प्रवास आहे, अडचणसुद्धा खूप आहे. याच्यामध्ये राहणं म्हणजे खूप अवघड काम आहे, पण तरीसुद्धा हे दादा आणि या ताई राहत आहे तिथं, तुम्ही बघू शकता.
हे हा बल्ब लागतो का एवढा एक?
हो, ते बोल लागतो.
हां, या
आणि हे कशासाठी वापरतात हे वर आहे
काय ते हे डाल काय ते असं काय हिरवाड बिरवाड आणून म्हणलं तर कोंबडे केळी झाकायला.
कोंबड्यांना डाळायचं म्हटलं तर
कोंबड्या झाकण्यासाठी. आणि जे डालग्यातनं वर नेतात त्याच्यासाठी डालगं कोणतं वापरतात?
हां, झाकणे
दुसरं असतं का?
हा, हे हेच डालगं माणसाला वाहतूक करायची म्हटलं की हेच डालगं असतं.
हे हेच डाली अशीच.
म्हणजे याच्यातनं तिकडे वर नेतात,
हां, वर काट्या दोन बाजूला वरून बांधायच्या आणि मग न्यायचं वर.
वर न्यायचं.
हो हो,
आणि किती चार जण लागतात.
हो चौघ.
चौघ
आणि आता आम्ही जर येताना आलो तर पाय घसरत होते आमचे, मग तुम्ही कसं नेता प्रवास करता?
आता आम्ही आता इथं कायमची राहणार म्हणजे आम्ही ते जातो नेमकं.
कसं तरी आपलं जायचं पावसाळ्यात, धुकं जास्त असतं.
आणि मग परत तिथनं गाडी असते का?
हां, तिथनं मग साडेनऊवरून गाडी
आणि या गावाला यायचं म्हटलं तर कसं कसं कुठल्या कुठल्या गावाने यायला लागतं इथे यायचं म्हटलं तर?
चाळकेवाडी, ठोसेघर, सज्जनगड.
चाळकेवाडी तो आपल्या सज्जनगड मार्गी तिकडंच वर, बघ बाकी मग दुसरीकडे रस्ता नाही.
रस्ता नाही. आणि जरी बाजार किंवा काही प्रवास करायचा म्हटलं तरी साताराच.
तो सातारा, सातारा सगळं
आणि सातारापासून एस टी चाळकेवाडीपर्यंतच, चाळकेवाडीपासून चालत यायला लागतं.
चाळकेवाडीपर्यंत तिथनं चालत, तिथनं डोक्यावर आणायचं.
तिथनं डोक्यावरनं सगळं आणायचं.
आणि उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर तुमचा कसा चालतो काय, म्हणजे घरचा जे उदरनिर्वाह तुमचा घरचं कसं?
हा सगळं डोक्यावर मग होतो करायची.
सगळी डोक्यावरनं आणायचं सगळं, दळण कांडण सगळं चाळकेवाडी शिवार नाही आम्हाला.
शेती किती तुम्हाला इथंच आहे का? होय, म्हणजे चाळकेवाडीतूनच तुम्हाला घेऊन यायला लागतं सगळं.
हो हो, मुलांचं शिक्षण बिक्षण सगळं, कॉलेजला
सगळं दळण बिळण सगळं तिथनं, शिक्षण सगळं तिकडंच.
मुलं किती आहेत तुम्हाला?
जायचं दोन.
दोन आहे
ते काय करतात?
काय नाही, अजून कॉलेजलाच आहे ते.
शाळेत, कॉलेजला कॉलेजला आहे.
कॉलेजला आहेत का? कुठं सातारामध्ये आहेत का इथंच आहेत?
हो, सातारमध्ये आहे ते.
नाही, सातारला आहे.
सातारामध्ये.
हो हो, येऊन जाऊनच करतात.
मग ते सुद्धा येऊन जाऊन इथनंच करतात. आणि मग आता त्यांचं कॉलेज कितीला सुटतं?
कॉलेज आता बाराला एकाचं असतं, एकाचं तीनला असतं. मग यायचं कुठल्या तरी गाडीनं, नाही म्हणजे राहायचं.
आणि यायचं म्हटलं तर वरून एकटे एकटे चालत येतात त्यांच्या ते.
हा, एक चालतच.
हा, एकटे एकटे चालत येतात.
आणि इकडे हे शेती आहे का आपली?
हां, हे शेती
ते तसं काम केलेलं आहे, ते दिसत आहे ते लाकडांच्या, तसं काम केलं लाकडांचं, ते काहीतरी बांधलेलं आहे ते.
ते पण गेलं सगळं पावसानं. ती बुजगावणी घातलेली आहे गावासाठी.
हे हे गवा गहू येतो म्हणूनसाठी
म्हणजे गहू पण इथं प्रवास करतो
हो, लय
तर आलंय गहू तर दिव संध्याकाळचं
दिवसाचा का संध्याकाळचं पण?
दिवसा पण.
अंदाज सहा वाजले की येणार.
सहा वाजले की इथं येतो.
हम्म.
मग आल्यानंतर त्यासाठी काय ते हे करायसाठी त्यासाठी?
ही आता बुजवून काढले मग हळल्या घ्यायच्या मग जाते तोडून.
होय,
हम्म. कुत्री असतात मग मागवायला लावली म्हणजे जातात ना.
पण हल्ला पण करू शकतो ना ते
त्या करणार
तर माणसाला
तुमच्यावरती.
की हल्ला करणार की.
पण.
या सिस्टीम अशा लावलेल्या आहेत का? हे तुमच्या तुम्ही केलेल्या आहेत का ह्या आपल्या?
हे नाही, त्या दिलेले आहेत बाहेर नाही.
हां हां हां, बघू शकता हे घरसुद्धा आहे. आणि हे काय केलेलं आहे पाठीमागे शेतीत, हे काय लावलेलं आहे?
ते र रताळ आहे
ते रताळी लावलेली, पण ती पण गेली सगळी.
कुजून.
त्याचं पण कुजून हे झाले.
म्हणजे पावसाच्या याच्यावरती शेती होत असेल ना इथे?
हा, सगळं पावसा पाणी नाही, काय नाही.
हो हो, जा किती तापमध्ये बरं दोघं पण येऊ.
बघू शकता तुम्ही ही शेती आहे.
लय मेहनत केली पण सगळी वाया गेली.
पाऊस ह्या वर्षी लय झाला ना.
सगळी गेली मेहनत पण वायाच गेली सगळी. काय करायचं?
म्हणजे हे रान आहे एवढं, हे असं आहे,
हम्म.
हम्म, हा
याच्यामध्ये फक्त
ही रताळीच, बाकी काही
रताळ लागते तर.
रताळेच फक्त लागतात.
हम्म.
हम्म, बाकी
आणि दुसरं काय करायचं म्हटलं तर विकतच आणायला लागत असेल तुम्हाला,
हा इकत इकत सगळं
सगळं विकत,
भाजीपाला किंवा काय आणायचं असेल तर विकतच.
भाजीपाला सगळं इकत.
सगळं विकत आणायचं सातारावरनं.
इथं काय नाही पिकत, पाणी नाही.
आणि पाणीची सोय इथं नाही, पाणी प्यायला जर पाहिजे असेल तर?
नाही,
पाणी प्यायला त्यांना टाकी आहे, त्या टाकीत येते त्याला.
आता केलंय चालू इथं आल्यापासून आम्ही.
हम्म, हम्म.
हो.